N D T न्यूजच्या बातमीपत्रात मी प्राध्यापक एस एस शाह आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. आदिवासी घरकुलांसाठी गौण खनिज उत्खनन सुरू करावे, काकरडे खुर्द परिसरातील गावकऱ्यांची मागणी. नवापूर तालुक्यातील महामार्गाची दयनीय अवस्था, नागरिकांचा प्रशासनावर संताप. अल्पवयीन आदिवासी मुलीवर अत्याचार प्रकरणी आरोपीस कडक शिक्षा द्यावी, बिरसा फायटर्सची मागणी. सहा तोळे सोने, साठ हजार रुपये रोकड व देवाच्या दानपेटीसह चांदीचे डोळे चोरट्यांनी केले लंपास. जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांची मोलगी परिसर भेट, रानभाजी जत्रा व शेतकरी उपक्रमांना नवे बळ. आता सविस्तर बातम्या. shahada तालुक्यातील काकरडे खुर्द व परिसरातील गावकऱ्यांनी शासनाकडून मंजूर झालेली घरकुले पूर्ण व्हावीत यासाठी बंद असलेले गौण खनिज उत्खनन तातडीने सुरू करण्याची मागणी केली आहे. गेल्या काही महिन्यांपासून वाळू, दगड, खडी व मुरूम उपलब्ध नसल्याने अनेक घरकुलांची कामे अर्धवट थांबली आहेत. त्यामुळे लाभार्थी कुटुंबांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. योग्य वेळी साहित्य मिळाले नाही तर पावसाळ्यात कामांमध्ये आणखी अडथळे निर्माण होणार असल्याचे गावकऱ्यांचे म्हणणे आहे. या संदर्भात गावकरी व स्थानिक सामाजिक संघटनांनी प्रशासनाला निवेदन देऊन गौण खनिज उत्खननाला परवानगी द्यावी अशी मागणी केली असून लवकर निर्णय न झाल्यास आंदोलनाचा इशारा देखील दिला आहे. Bureau report, N D T news. Navapur तालुक्यातील बेडकीपाडा चेकपोस्ट ते कोंडाईबारी घाट हा महामार्ग अक्षरशः खड्ड्यांच्या तावडीत सापडला असून नागरिकांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. मोठमोठे खड्डे, उडणारी धूळ आणि वारंवार होणारे किरकोळ अपघात यामुळे वाहनधारकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. धुळीमुळे वाहन चालकांना डोळ्यात जळजळ, श्वसनाचा त्रास होत आहे, तर खड्ड्यांमुळे वाहनांचे नुकसान होऊन आर्थिक तोट्याला सामोरे जावे लागत आहे. हा महामार्ग आहे की एखादा दुर्गम रस्ता, असा प्रश्न नागरिक विचारत आहेत.
ये विसरवाड़ी नवापुर आर टी ओ से लेके विसरवाड़ी तक का जो रास्ता है, ये सिर्फ दस से पंद्रह मिनट का रास्ता है. ये रास्ते को हमको वहाँ से यहाँ तक आने के लिए हमको दो घंटे लग जाते हैं और इतनी धूल मट्टी उठती है. ये बोलते हैं कि ये नेशनल हाईवे है. कौन बोलता है ये नेशनल हाईवे है?
दस बार इन्होंने बनाया होगा, दस बार दो बारिश नहीं गिरती और रास्ता ख़राब हो जाता है। इतना ख़राब रास्ता कि यहाँ पे हमारे को स्वास्थ्य को तकलीफ हो रही है अभी तो, क्योंकि इतनी धूल मट्टी उड़ती है। समझ में नहीं आता कि रास्ता बनाने वाले कर देखते क्या है और करते क्या है ये लोग, और प्रशासन तो समझ में नहीं आता क्या ध्यान दे रहा है यहाँ पे। वो सिर्फ रास्ते के लिए एक ही बात बोलते हैं, ये जो हाईवे बना रहे हैं, नेशनल हाईवे बना रहे हैं, उसको नेशनल हाईवे की तरह यूज़ करो और अच्छे से बना के हमको ये कंप्लीट करके दो। ये बार बार ये दस बार बनाएंगे कोई मतलब नहीं है। कल भी यहाँ पे सिर्फ दो मट्टी डाल के चले जाते हैं ये लोग।
maharashtra हाईवे हाईवे लग ही नहीं रहा है, खेत लग रहा है।
दरम्यान राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण व संबंधित विभागाने या गंभीर समस्येकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप नागरिकांनी केला असून योग्य वेळी उपाययोजना न झाल्यास मोठ्या दुर्घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. Bureau report, N D T news. Goramba तालुका धडगाव येथील अल्पवयीन आदिवासी मुलीवर झालेल्या लैंगिक अत्याचार प्रकरणी आरोपीस कठोर शिक्षा व्हावी तसेच त्याला जामीन मंजूर करू नये अशी मागणी बिरसा फायटर्स संघटनेकडून करण्यात आली आहे. या प्रकरणात धडगाव पोलिसांनी बालकांचे लैंगिक अत्याचारापासून संरक्षण अधिनियम दोन हजार बारा तसेच भारतीय दंड संहितेनुसार गुन्हा नोंदवून आरोपीस अटक केली आहे. मात्र आरोपी जामिनावर सुटण्याचा प्रयत्न करीत असल्याने पीडित मुलगी व तिच्या कुटुंबियांना धोका निर्माण होऊ शकतो असे संघटनेचे म्हणणे आहे. बिरसा फायटर्सचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी shahada उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांना निवेदन देत न्यायालयाने आरोपीस जामीन न देता कायदेशीर कडक कारवाई करून शिक्षा करावी अशी मागणी केली आहे. Bureau report, N D T news. Dhule तालुक्यातील नंदाडे बुद्रुक गावात मध्यरात्री चोरट्यांनी धुमाकूळ घालत तीन ठिकाणी चोरी केली. या घटनेत सहा तोळे सोने, साठ हजार रुपयांची रोकड व देवाच्या मूर्तीतील चांदीचे डोळे असा ऐवज लंपास करण्यात आला. सुरुवातीला शेतकरी बालू हिलाल पाटील यांच्या घरातून सोन्याचे दागिने व रोकड चोरली. त्यानंतर निवृत्त सैनिक लिहिल भीमराव माळी यांच्या घरात प्रवेश केला, मात्र चोरट्यांना हाती काही लागले नाही. त्यानंतर गावातील मंदिरात शिरून दानपेटीतील रोकड व मूर्तीतील चांदीचे डोळे घेऊन चोरटे फरार झाले. घटनेची माहिती मिळताच पोलीस व फॉरेन्सिक पथकाने घटनास्थळी धाव घेऊन तपास सुरू केला आहे. गावातील ही पहिलीच मोठी चोरी असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. रात्रीच्या वेळी पोलिसांनी गस्त वाढवावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
बाळू हिलाल पाटील आणि देवाचं एक चांग सुलतानचं मंदिर आहे, तिथं दानपेटी चोरून त्यांनी तिथला माल मो घेऊन गेले, पैसे वगैरे. आणि निखिल भीमराव वाघ यांच्या घरात जास्त काही रक्कम न आढळल्यास तिथं मालमत्तेची नासधूस केली. आणि बाळू हिलाल पाटील यांच्या घरात सहा तोळे किमतीचे सोनं सहा लाख रुपये, कमीत कमी सहा सात लाख रुपये किंमत त्याची. परिस्थिती त्यांची शेतीची, शेती करता त्यांची परिस्थिती नसल्यानंतरसुद्धा त्यांनी ते त्यांच्या वीस वर्षापासून पाच ग्रॅम दहा ग्रॅम असं सांगून ठेवलेलं सोनं आणि एकोणचाळीस हजार रुपये रोख कॅश त्यांच्या घरातून ही मालमत्ता रात्री दोन तर तीनच्या सुमारास चोरून गेलेली आहे. असं ते थोडं त्या, कारण की एक वाजेपर्यंत गावात जागरण म्हणजे जागं होतं लोक. मग ही अशी भीती गावात आता नागरिकांना पसरली. सकाळी ते सकाळी पाच सहाला जेव्हा गावात माहीत पडलं तर पहिल्यांदा जी चोरी झाली तर गावात सुकसुकाट झाला की बुवा असं आपल्या लहानशा गावात एवढी चोरी होणं हे लोकांना म्हणजे चुकीचं वाटतंय की बुवा असं व्हायला नको. त्याच्यामुळे प्रशासनाने नंदाडे गावाकडं लक्ष देऊन ह्या गुन्ह्याचा तपास लावावा ही नंदाडे गावातर्फे आणि नंदाडे गावाच्या सरपंचाच्या वतीने मी शासनाकडे मागणी करतो. पोलिसांनी पंचनामा केला, गुन्हा दाखल करायला आता आम्ही जातोय तिथं. घरातून जी चोरी झाली त्याचा तपास पोलिसांनी त्वरित लावावा आणि त्यांचं जे गेलेल्या वस्तू आहे त्यांना त्वरित मिळावं हीच शासनाकडे आमची जबाबदारी आणि याच्या पुढं अशी चोरी होणार नाही, शासनाने दुर्लक्ष नाही करावं हीच आमची.
Bureau report, N D T news. जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी मोलगी परिसराला भेट देत रानभाजी जत्रा, जैवविविधता संवर्धन केंद्र, शेतकरी उत्पादक कंपनी व महिलांच्या साधन केंद्राचा आढावा घेतला. कंजाला येथे झालेल्या बाराव्या रानभाजी जत्रेत त्र्याण्णव महिलांनी तब्बल सत्तावन्न प्रकारच्या रानभाज्यांच्या आठशे तेरा पाककृती सादर करून परंपरागत ज्ञान, पोषण मूल्य व अन्न सुरक्षेचा वारसा जपला. मोलगीतील अमोप शेतकरी उत्पादक कंपनी आणि राणी काजल साधन केंद्रात नागली, भगर, ज्वारीवरील प्रक्रिया उद्योग, भगरचे लाडू व बिस्किट निर्मिती यांचा आढावा घेत पॅकेजिंग व बाजारपेठेसाठी सहाय्याचे आश्वासन दिले. डॉक्टर सेठी यांच्या वृक्षारोपणाने या दौऱ्याला विशेष अधोरेखित करत शेतकरी व महिलांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले. या उपक्रमांमुळे सातपुड्यातील स्थानिक पिकांचे संवर्धन, महिलांचा सशक्त सहभाग आणि शेतीला नवे बाजारपेठेचे दरवाजे उघडण्याची संधी उपलब्ध होत आहे. Bureau report, N D T news.